नव्या 108 नवीन रुग्णवाहिका निधी मंजूर करावा, आमदार डॉक्टर विश्वजित कदम अधिवेशनात केली मागणी. 108 रुग्णवाहिकाला जीवनदायिनी म्हणून संबोधलं जातं. सांगलीतील प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये 10 ते 15 वर्ष जुन्या रुग्णवाहिका वापरल्या जात आहेत, परंतु या जुन्या वाहनाचा काही भरोसा नाही. त्यामुळे नवीन रुग्णवाहिकांसाठी निधी मंजूर करावा अशी मागणी माजी आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांनी अर्थसंकल्पीय अधिवेशनात केली आहे. यावेळी बोलताना आमदार डॉक्टर विश्वजित कदम म्हणाले, सांगली जिल्ह्यातील प्राथमिक आरोग्य केंद्र हे ग्रामीण भागातील जनतेच्या आरोग्यासाठी अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं, परंतु या आरोग्य केंद्रात रुग्णांसाठी अत्यंत गरजेचं म्हणजे रुग्णवाहिका असते. परंतु या रुग्णवाहिकेसाठी सांगली जिल्ह्याला निधी प्राप्त झालेला नाही. त्यामुळे 15 ते 20 वर्ष जुन्या असलेल्या रुग्णवाहिकाच अद्याप वापरल्या जात आहेत. त्यातील 11 रुग्णवाहिका अद्याप रुग्णांची वाहतूक करतात. या वाहनांचं रनिंग जवळपास 10 ते 15 लाख किलोमीटर आहे. त्यामुळे नवीन रुग्णवाहिकांची सांगली जिल्ह्याला गरज आहे. याबाबत जिल्हा परिषदेनं प्रस्ताव देखील पाठवले आहेत, परंतु अद्याप याबाबत राज्य सरकारनं कोणतीही कार्यवाही झालेली नाही. जिल्ह्यात स्मार्ट PHC झालेल्या आहे, त्यामुळे या ठिकाणी अत्याधुनिक रुग्णवाहिका असणं गरजेचं आहे. त्यासाठी शासनानं तत्परता दाखवणं गरजेचं असून सांगली जिल्ह्याला यासाठी निधी मंजूर करावा अशी मागणी डॉक्टर कदम यांनी केली आहे. रुग्णसंख्याही वाढवणं गरजेचं आहे. रुग्णवाहिका संख्याही वाढवणं गरजेचं आहे. जिल्ह्यात सध्या एकूण 24 रुग्णवाहिका कार्यरत आहेत, परंतु जिल्ह्यात अनेक राष्ट्रीय महामार्ग आणि राज्य मार्ग गेलेले आहेत. त्यामुळे दिवसेंदिवस अपघाताचं प्रमाण देखील वाढलेलं आहे. या वाढत्या अपघातामुळे या ठिकाणी रुग्णवाहिकांची संख्या देखील वाढवणं गरजेचं आहे, अशी मागणी आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांनी विधानसभेत केली आहे. आपला जिल्हा आपली पॉवर, power Marathi news network, एकच नजर चौफेर खबर.